कधीकधी लोकांचे बोलणे ऐकू न येणे हीच सर्वात मोठी शक्ती ठरते. या छोट्या बेडकाने अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली. कसं? चला ऐकूया. एका डबक्यात अनेक बेडूक राहत होते. लहान, मोठे, म्हातारे सगळेच. एक दिवस त्यांनी एक अनोखी स्पर्धा ठेवली, उंच खांबाच्या टोकापर्यंत उडी मारण्याची. सुरुवातीला सगळे बेडूक उत्साहात होते. मी जाईन, मीही उडी मारीन, मी अशी उडी मारीन. पण जसे ते वर उड्या मारू लागले, बहुतेक जण खड्ड्यात पडू लागले. काही जण तर जखमीही झाले. अनेक जण घाबरे घुबरे झाले. आणि मग सुरू झाला आवाज आणि गोंधळ. अरे जमणार नाही, खूप उंच आहे हा, पडशील, थांब, तू तर करूच शकणार नाहीस. जेवढं त्यांना थांबायला सांगितलं जात होतं तेवढंच त्यांचं मन खचत होतं. एकामागून एक सगळे बेडूक हार मानून परतले. पण एक छोटासा बेडूक मात्र थांबला नाही. तो सतत उड्या मारत राहिला, खचला नाही, थांबला नाही. काही बेडकांनी त्याला खूप सूचना दिल्या, तरीही त्याचं त्या सूचनांकडे अजिबात लक्ष नव्हतं. त्याचं उड्या मारणं सुरूच होतं. आणि काय आश्चर्य, त्याने खांबाच्या टोकापर्यंत उडी मारली सुद्धा. सर्वांना खूप नवल वाटलं, आश्चर्य वाटलं. त्याचा सत्कार केला आणि त्याला विचारलं, अरे तुला कसं जमलं? हे तर जमणं शक्यच नव्हतं. सगळे म्हणत होते अशक्य आहे. तो बेडूक हसला, कारण त्याला मुळीच कळलं नव्हतं. तो बहिरा होता. त्याला इतरांचे नकारात्मक शब्द ऐकूच आले नव्हते. पहा, खरं आहे ना, कधी कधी जगात बहिरं होऊन जगायला शिकलं पाहिजे. नकारात्मक आवाज बंद करता आले पाहिजे. तुमच्या मनातील जिद्दच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवते. लोक काय म्हणतात यापेक्षा तुम्ही स्वतःबद्दल काय मानता तेच तुमची दिशा ठरवतं. शंका, भीती, इतरांची टीका हे आवाज जितके कमी ऐकाल तितका तुमच्या जिद्दीचा आवाज मोठा होईल. जिंकायचं असेल तर जगाचं नाही तर मनाचं ऐका. यश नेहमी त्यांच्या दारात थांबतं जे दुसऱ्यांच्या शब्दांनी नाही तर स्वतःच्या धैर्याने चालतात. म्हणून लक्षात ठेवा, जर पंख मजबूत असतील तर वाऱ्याची भीती वाटत नाही.
जग काय म्हणतं त्यापेक्षा तुमची जिद्द मोठी आहे. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर इतरांपर्यंत नक्की पाठवा. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी मनस्पर्श चॅनलला Subscribe करा. जाता जाता लाईक करायला विसरू नका हां. धन्यवाद.